नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबर, आज पालघर शहरामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये मतदान पार पडत आहे. या मतदानासाठी नागरी सुरक्षा दलातर्फे मदत पुरवलेली होती. तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. या दलातील काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मतदारांचा कसा प्रतिसाद होता, कुठे काही अडचण आली का, बघूयात. अ, याच दलातील महिला कर्मचारी आहेत उज्ज्वला कोकणे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. अ, काय सांगाल, आजच्या दिवसामध्ये आपण काय कार्य केलं आणि कसा प्रतिसाद राहिला आहे?
नमस्कार, मी उज्ज्वला कोकणे. आम्ही अ, नागरी स- संरक्षण दला दलातील अ, स्वयंसेवक आहोत. अ, इथे आम्ही सकाळी सात वाजल्यापासून अ, ह्या ड्युट्या करत आहोत. अ, ल- मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. उत्साहाने अगदी मतदार येत आहेत आणि आपलं मतदान पार पाडून निघत आहेत. आम्ही सर्वांना मतदान करा म्हणजे मतदान कोणत्या बूथवर करायचं, खोली नंबर काय आहे याचीही मदत करत आहोत. कोणाला नंबर माहीत नसेल तर त्यांना ऑनलाईन पद्धतीने नंबरसुद्धा काढून देत आहोत. तसेच जे कोणी अपंग असतील किंवा ज्यांना चालता येत नाही, वयोवृद्ध आहेत, त्यांना आम्ही बूथपर्यंत, खोलीपर्यंत नेऊन ठेवण्याचंसुद्धा काम करीत आहोत. अ, माझ्या सोब सोबतीला अ, सुषमा जाधव याही आहेत. अ, तसेच आमच्यासोबत आमचे कर्मचारी सुमित अ, सुमित पाटील आणि विपेश महाला हे सुद्धा आहेत. अगदी सकाळपासून मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. सर्वजण उत्साहाने आणि आनंदाने अगदी हा आजचा जो अ, विधानसभेचा जो मतदार संघ आहे अगदी आनंदाने पाड पा पाडत आहात. आणि इथे ह्या आर्यन शाळेमध्ये असा कुठलाही प्रकार झाला नाही. अगदी शांततेत आणि चांगल्या प्रकारे मतदान पार पाडलेलं आहे.
धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.